शिवबांचे रक्त आमचे, तुम्ही आम्ही करणं हे अशक्य आहे. आमरण उपोषण हे फक्त एक योद्धाच करू शकतो. आणि आदरणीय शिवबांचे रक्त आमचे, जन्म आमचा या जातीचा, रगारगात आमच्या माणुसकी, अभिमान आम्हाला मातीचा आणि गर्व आहे आम्हाला मराठी असल्याचा. भारताला स्वातंत्र्य मिळवण्यात सर्वात जास्त वाटा हा आपल्या मराठी बांधवांचा, मराठी समाजाचा राहिला आहे. परंतु आज आपल्याला आपल्याच अस्तित्वासाठी लढावं लागत आहे. कोणत्याही यशापर्यंत पोहोचण्याचा मार्ग असेल तर मी तो शोधेन आणि जर तो नसेल तर तो मी बनवेल, हा विश्वास आपल्याला आहे. ही लढाई खरं तर अस्तित्वाची लढाई आहे. मराठ्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी लढाई आहे. आरक्षण कशासाठी हवे? ज्यावेळेस महाविद्यालयामध्ये डिग्रीसाठी ऍडमिशन मिळवण्याकरता गेल्यावर आपल्यामध्ये क्षमता, कौशल्य, चांगले गुण असून देखील आपल्याला त्या महाविद्यालयामध्ये ऍडमिशन मिळत नाही. सरकारी, निमसरकारी या ठिकाणी आपले मराठी बांधवांना जॉब मिळत नाही. त्यावेळेस समजतं आरक्षण काय आहे आणि आरक्षणाचा फायदा हा आपल्याला किती होणार आहे. आपण सर्वांनीच महाविद्यालयामध्ये किंवा डिग्रीसाठी ऍडमिशन घ्यायला गेल्यावर हा फटका आपल्याला बसला आहे. त्यावेळेस मी देखील यामधून गेले आहे. त्यावेळेस समजलं की आरक्षण काय आहे. त्यामुळे आरक्षण हा मराठी अस्तित्वाचा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे मराठी समाज आज रस्त्यावर उतरला आहे. अनेक अडथळे आले, अनेक अडथळे येतील, परंतु सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आपण सर्वांनी स्मरणात ठेवून मुंबईपर्यंत पोहोचायचं आहे. मुंबईकर जेव्हा जेव्हा गावाकडे आले त्यावेळेस गावातील सर्वांनीच त्यांची काळजी घेतली. आता संपूर्ण गाव हा मुंबईकडे जात आहे, तर आता मुंबईकरांची जबाबदारी आहे आपल्या गावातील लोकांची, गावातील माणसांची आणि गावाची काळजी घेण्याची, आणि ते नक्कीच घेतील.